अक्षय भाऊ नमस्कार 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 आमच्या तळेला तुम्ही आले होते त्यावेळेस तुमच्या गाड्यामध्ये चलो पवार पक्षांचा दुपट्ट होता आणि आज जय शिवराय सगळ्यात पहिल्यांदा आता मला असायला यायला ते तुम्ही बाईटमध्ये पाहत असाल पण हे राजकारण आम्ही ज्यांच्याकडून शिकलो म्हणजे ते आमचं गाव चालू झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं हा व्हिडिओ किंवा ही बातमी तुमच्यापाशी का जे सर्वसामान्य व्यक्ती असतात जे आपलं तरुण पोरं काम करत असतात समाजासाठी आणि त्यावेळेस मी तुमच्या वाईटमध्ये म्हणलं का कारखाना एक नंबरला नेला बरोबर महाराष्ट्रामध्ये तर याच्यामध्ये हा एक दृष्टिकोन आहे का सगळ्या लोकांनी एकच धरलं का कारखाना एक नंबरला नेला एक नंबरला नेला तर कारखाना एक नंबरला नेला ही एका माणसाचं नेतृत्व आहे का याच्यात हजारो लोकांचं रक्ताचं पाणी होते आज हजारो लोकांचा रक्ताचं पाणी होतं तेव्हा तो कारखाने एक नंबरला जातो बरोबर लोक अंधभक्त झालेले आहेत आणि मला त्यांना तेच सांगायचं होतं का राजकारण आम्ही त्यांच्याकडून शिकलेलो आहे कारण का ज्यावेळेस त्यांचं माझं वैयक्तिक भांडणं झालं मी त्यावेळेस पण त्यांना सांगितलं की वैयक्तिक भांडणं आपण कधीच सोडून दिलेली पण वैयक्तिक भांडणं झाली त्यावेळेससुद्धा अतुल शेठा हे आमच्यामध्ये आज म्हणले का बाबा तुमचा हा जो काय वाद चालला आपल्या तालुक्याची मोठी हानी होती तुम्ही याच्यातून थोडंसं एक पाऊल मागं टाकलं तर तालुक्याला एक चांगली गती भेटेल जी आज आपल्या छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीची जी काही बातम्या आज होती ती थांबल तर ते एका शब्दापायी मी थोडंसं नाही का म्हटलं का माघार घ्यावा माघार घेतली एक रुपया कधी महादेवांच्या शपथ घेऊन सांगतो एक रुपये कधी त्या माणसाकडून आपण घेतला नाही ह्यांनीच बाबा टाक्याला अक्षेनी पैसे घेतले माघार घेतले असं केलं तसं केलं ही झाली राजकारणाची पहिली पायरी त्यांच्याकडून शिकायची की एखादा गरिबाचं पोरगै ज्याच्यावर आपण अन्याय शंभर टक्के केलेलं आहे पण त्याला गरीब बोलून एक चांगलं बोलून आपल्या पैसे कसं आणायचं नंतर त्याचा अपप्रचार कसा करायचा हे मी त्यांच्याकडून शिकलो आणि सांगायचा विषय राहिला का एक कार्यकर्ता म्हणून सांगतो कारण का आता या तरुण पोरांनी आज माझ्यावर एवढं प्रेम लोकं करतात आज अतुल शेटी एवढं प्रेम करतात तर आज इथं आल्यावर सगळ्यांना कळालं असेल पण ज्यावेळेस त्यांनी चेअरमनकीचा पहिला फॉर्म भरला म्हणजे त्याला आता बारा तेरा वर्ष झाली त्यावेळेस मी सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता होतो आणि त्यावेळेस मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या पाठीशी उभं होतो का आता आमच्या गावातलं एक उमेदवार आहे आणि आज मला बोलायला पण थोडंसं एक नाही का अभिमान वाटतो कारण का, का त्या माणसाने आयुष्यभर म्हणजे माझं जे काही मी सामाजिक काम केलेलं आहे प्रत्येक के याच्यामध्ये त्या माणसाने मला त्रास दिलेला आहे तर त्यांच्या वाईट काळात उभं राहणं सुद्धा हे माझं नैतिक जबाबदारी कारण का आज त्यांनी आमदारकीला फॉर्म भरला आहे बरोबर विजय होतायत नाही होतायत पण पुढचं सगळ्या तालुक्याला माहिती आहे काय होणार आहे तर मग गावकऱ्यांनी मला काय सांगितलं का भाऊ आज अख्खं गाव त्यांच्या पाठीशी उभं आहे तुम्ही पण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे तर आपण विजयाच्या काळात जर एखाद्याच्या सोबत असल तर पराजयाच्या बी काळात एखाद्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे कार्यकर्त्याचं प्रामाणिक मत आहे कोण लोक मला शिव्या देतील आणि राहिलं ना त्या दिवशी एक बाईट दिली म्हणजे कसं होतं मी एक प्रत्येक कार्यकर्त्याला प्रामाणिकपणे सांगतो का आज त्यांच्याबद्दल चांगली वाईट दिली तर बाकीचे लोकं शिव्या देणार त्यांच्याबद्दल चांगली दिली तर बाकीचे लोकं शिव्या देणार हे कायम चालू असतं पण मला एक कळतं ना का आज तालुक्यासाठी किंवा आपल्या महाराष्ट्रासाठी आज लोक लाडक्या बहिणीसाठी नाव ठेवतात आणि एक सामान्य माणूस आहे मी जेव्हा रोडवर फिरतो अहो लोकांना ला खायला अन्न नाही लोकं ज्यावेळेस कचऱ्यातलं अन्न पडून खाताना आणि ते जर तुम्ही पाहिलं ना तर ते अडीच हजाराची किंमत तुम्हाला तेव्हा कळून तुम्हाला आत्ता काय कळणार आहे तुमच्याकडे जर लाख लाख दोन दोन लाख रुपये जर आशेप पडून असतील तुमच्याकडे जर चार चार चाकी गाड्या असतील तुम्हाला त्या अडीच तीन हजाराची किंमत काय करणार आहे जेव्हा तुम्ही एखादा माणूस कचऱ्यात लोस खातोय आणि ते पाशे ना तेव्हा ती अडीच हजाराची किंमत तुम्हाला कळणार नाही राहिला विषय मी पण पाहिल्यापासून सांगितलेला का मी अतुल शेठचा माणूस होतो अतुल शेठचाच राहणार पण दोन दिवसाचं सुख मला त्यांना द्यायचं होतं का बाबा आज तुम्ही एखाद्या कार्यकर्त्यावर अन्याय करताना तर आज जशी आक्षे बोराटीची वेळ तुम्हाला गरज लागली ना हे तुम्हाला बारा वर्षात कधीच कळालं नाही दोन महिन्यात येऊन तुम्ही समाजाची सेवा करू शकत नाही इथं पत्रकार बांधव असतील सगळेजण असतील मी तुम्हाला ओपन चॅलेंज देतो या बाईटच्या खाली त्यांचं जुनं काम काय असेल सामाजिक काम हे बाकीचं सोळा कोरोना तर आख्यांनी काम केलं फार जो घराघरात सामाजिक कार्यकर्ताना त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे कोरोनातलं सोडून द्या कोरोनात तर आपली नैतिक जबाबदारी होती कोरोनात काम करायची बरोबर बाकी तुम्ही समाजाचं खरंच काय चांगलं केले त्या बाईटला फक्त जोडून द्या ही एक माझी प्रामाणिक भावना आहे दोन तीन महिन्यांनी म्हणजे तुम्ही इलेक्शन जवळ आले मग त्या काळात तुम्ही जर एखादं चांगलं काम करत असाल आणि तुम्ही म्हणत असाल का मी तालुक्याची के सेवा केली तर त्याच्याने आमदार घडत नाही ना भले तुम्ही आमदार वा पण गरीबाच्या पोरांना आज मी सांगतो मी जाहीरपणे सांगतो माझ्यावर जेवढे गुन्हे दाखले आज मी आता इलेक्शनचं चाललंय ठीक आहे तुम्ही एटीएसच्या तपासण्या करा आज पोलिसांना कुणी कुणी फोन केलेले आहेत माझ्यावर गुन्हे दाखल करायला माझ्यावर जे गुन्हे दाखल झाले त्यांना बळबळ उचलून मुंबईवरून कुणी आणलं आणि हे सगळं विसरून मी त्या माणसाच्या मांडीला मांडी लावून बसन का आणि मला हेच गावाला दाखवून द्यायचं होतं का बाबा गाव आमचं सगळ्यात भारी गावाचा मला कोणत्या कामाला विरोध नाही कारण का आमच्या गावातले सगळे लोक आज एक चांगलं काम आहे आपलं विघ्नर सहकारी साखर कारखाना हजारो लाखो आज लोकांना रोजगार निर्माण करून देतो आणि त्याच्या मला विरोधात जायचं नाही हे आमच्या गावाचं मोठं म्हण आहे पण आज काय झालंय प्रत्येकाला त्रास दिलेला गावातल्या माणसाला आणि प्रत्येकाला काही विषय झाला मॅनेज केलेला आहे मॅनेज होऊन त्याच्याजवळ गेलेला आहे मॅनेज कोणता माणूस होत नसतो आणि काय आहे माझे महादेव मला देणार आहे भरपूर आणि भरपूर काय दिलेले आहे मला महादेवांनी माझ्या आयुष्यात तुम्ही जो त्रास दिलाय ना माझ्या उभ्या आयुष्यात मी एवढं चांगलं काम करून मला आयुष्यपद कोणी त्रास दिलेला नाही एवढा त्रास तुम्ही माझ्या उभ्या आयुष्यात मला दिला आणि तुमच्या मांडीला मांडी मी लावून कसा बसल मग ही राजकारणाची पहिली पायरी मी तुमच्यापासून शिकलोय माझ्या इथं गणपतीला आरतीला आले पाया पडले दुसऱ्या दिवशी तुम्ही काय राजकारण केलं ते तुम्हाला माहिती त्याच्यानंतर माझ्या मी बेघर बांधवांची सेवा केली त्यांना तुम्ही बळजबरीने ज्या लोकांना मी लाख लाख रुपये खर्च केले मी ते मेडिकलचं दाखवलं त्या माणसांना तुम्ही खोटं नाटं बाईट करून प्रशासनाला हाताशी धरून त्यावेळेस तुम्ही त्या लोकांना दुसरीकडे शिफ्ट केलं का अक्षयचं काम चुकीचं दाखवण्यासाठी म्हणजे पैसे आहे तुमच्याकडे भरपूर आहे माझ्याकडे आत्ता सुद्धा शर्ट शेटवाल गरीब माणूस आहे हे पीएनडीची शिलाई आत्ता बी दिसती सामान्य माणूस आहे पण सामान्य माणसाच्या कधी नारी लागू नका आज मी तुम्हाला दाखवून दिलं का तुम्ही दबाव तंत्र वापरून तुम्हाला वाटलं सगळे मॅनेज होतात सगळेजण आपल्या जवळ येतात थोडंसं नाही का धमकी वगैरे दिली मी आलो दोन दिवसाचं सुख तुम्हाला शंभर टक्के दिलं का तर तुमच्या चांगल्या काळात त्यावेळेस मी बारीक होतो त्यावेळेस मी तुमच्या सोबत होतो आणि आज तुम्ही पडणार आहे त्यावेळेस मी तुमच्या सोबत आहे का नाही पाडण्यासाठी काय आला आहे आख्या तालुक्याला माहिती ना पडण्यासाठी काय असतं पडण्यासाठी काय असतं तुम्ही जर कामच केलं नाही तर पडणार का येणार कसं आणि ऐका ऐका मग शरद दादा शरद पवार साहेब हे त्यांना एवढे जवळचे होते मग त्यांना आताशी नाही तालुक्यातल्या का चांगलं काम केलं पवारसाहेब आत्ता किती वेळा आले तिथं तालुक्यात आत्ता म्हणजे त्यांनी काम तर आपल्या पाच धरणं त्यांनीच बांधून दिली पण त्यांना हाताशी धरून यांनी किती खरंच विकास कामं केली ही पण तालुक्याला कळाली पाहिजे ना आज एक बारीक पोरगा सांगते तुम्हाला ज्याला राजकारणातलं ज्याचे वडील ज्याचा भाऊ ज्याची आई राजकारणात नाही आणि आज तुम्ही दाखवशाल का बाबा हा बांगले वालता हा इकडं आलता शंभर टक्के पण एकच सांगतो तुमच्या विजयाच्या काळात ज्यावेळेस आम्ही सोबत होतो ना तेव्हा मला काही कळत नव्हतं तेव्हा तर माझं काम पण चालू नव्हतं आणि आज तुमचा पराजयाचा काळ आहे ना ते त्याच्यातही एक शिवभक्त म्हणून एक गावकरी म्हणून तुमच्यासोबत उभं राहायचं दोन दिवस का वाई नाही ही माझी नैतिक जबाबदारी आहे इथून पुढं राम राम सगळं अजून काय प्रश्न असेल विचार आणि ऐक सगळ्यात महत्वाचा एक विषय राहिला का मला कधी कधी वाईट वाटतं मी इथं आपल्या अखंडी हिंदुस्थानाचे देवते छत्रपती शिवाजी महाराज एक साधी गोष्ट कळलेली पाहिजे का अक्षय बोरडेनी आज तू अख्या महाराष्ट्राने पाहिलं का त्या माणसाने मला त्रास दिला त्यांच्यामुळे एवढं राजकारण घडलं आणि त्या माणसाच्या मांडीला मांडी लावून हा बसला बसला तर याच्या मागं राजकारण फक्त पैशावालीच खेळावा हे कुठं लिहिलेलं बरोबर हे बर, आम्ही एक सामान्य काही लेयमोठे खेळलो नाही असं पण विषय नाही का बाबा ले मोठे खेळलो अजून खेळायचं आम्हाला अजून काही त्रास द्यायचे दोन चार फोटे गुन्हे दाखल होती काय होईल त्याच्यापुढे मी तसं पण घाबरत नाही पण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला जे चप्पल घालून हार घालतात टाबा टाबा नाव त्यांचा टाबा त्यांना तुम्ही घेऊन बसता ह्याच्यापेक्षा दुसरी शोकांती का नाही या अख्या सगळ्यांनी पाहिले ना पत्रकार बांधवांनी सुद्धा पाहिलेले चप्पल घालून हार मान घालणारा माणूस जर तुमच्या व्यासपीठावर बसत असेल याख्या जुन्नर तालुक्याने बघायचं मग हे काय तुम्हाला मत कोणाला द्यायचे तुम्ही चांगल्या माणसाला शंभर टक्के मत द्या ज्यांनी खरंच विकास केलाय फक्त सत्तेसाठी आपल्याला निवडून यायचे म्हणून आपल्या व्यासपीठावर कोणलाही बसून घ्यायचं हे करू नका आज कुणीही माणूस असला तर आपला स्वाभिमान बाळगा ज्यांनी छत्रपती शिवरायांना चप्पल घालून हार घातला टाबा नावे यांचा टाबा हे काही येत नाही बरोबर टा बनावी त्यांचं मोठे का कार्यकर्ते आहेत मोठे हस्ते मकर नेते दे त्यांच्याकडे त्यांच्याकडं आणि त्यांनीसुद्धा एक राजकारण करून ह्यांनाच आश हाताशी धरून आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले तर अशा माणसांना तुम्ही घेऊन बसता म्हणजे तुम्ही आमदार नाही तुम्ही राष्ट्रपती होण्याच्या पदाचे मान करीत असं मला तरी वैयक्तिक वाटतं कारण का हे मोठ्या पदावर हो जायच्या कामाचे इथं आमदार की ज्यांनी सेवा केली त्यांना करू द्या तुम्ही मोठ्या लेवलला जावा एवढंच सांगतो अजून काय प्रश्न असेल विचारा परत एकदा कोणी काय म्हणू नका काल तिकडे वाता आज इकडे म्हणजे काय सांगतो मोठ्या माणसांनी हे केलं तर तुम्हाला बराबर चालतं आज सामान्य माणूस किती त्रास सहन करावा लागत असेल एखादा गरिबाचं पोरग जर आपल्या वाढदिवसाला एखाद्या दुसऱ्या माणसाला घेऊन आले हे तुम्ही ग्राउंड लेवलला अभ्यास घेतला असेल जर आज अतुल शेट त्यांना आवडत आहेत त्यांना जर बोलून घेतलं ना एखादा गावातला त्याला डोळे उधळते या गोष्टी आहेत का तुम्हाला आहेत ना मी इलेक्शन चालले इलेक्शन वीस दिवसापुरती पुरती आहे पण मी एक मनापासून सांगतो का मी जे काही निर्णय घेतला आहे मी जो काही निर्णय करतो आज त्यासाठी मला फक्त सामान्य आणि सामान्य लोकांनी मदत केली आणि मी शेटच्या मागे उभा आहे कारण का ते माझ्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी असतात त्याच्यानंतर आपलं जे कामाची पहिली सुरुवात झाली त्यासाठी त्यांनी एक दोन लाख रुपये म्हणजे आमदार नसताना सुद्धा दिलेले आहेत मग त्या माणसाचं कार्य माझ्यासाठी चांगलंच आहे ना आणि त्याच्यानंतरही मदत मला भरपूर केलेली आहे अक्षय भाऊ आता एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की आपण सत्यशील पण डायरेक्ट असं नाही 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 आशाताईंचा व्हिडिओ तर कधीच आहे मग तेच सांगायचं ना अक्षय बोरडे आज काम करतो माझ्याकडे जेवढी लोक आहेत ती काय कोणत्या जाती धर्माची मी पाहतो ते सगळ्या जाती धर्माची आणि तो व्हिडिओ गेल्या चार एक महिन्यापूर्वीच आहे म्हणजे चार महिन्यापूर्वीच आहे हा ताईंना पण माहिती आणि मी प्रामाणिकपणे सांगतो म्हणजे ताईंनी पण चांगली सेवा आज आपल्या समाजाची केलेली पण तो व्हिडिओ जुना आहे हा नाही नाही काही उभे आहेत शेवटी या बघा ज्यांनी आपल्यासाठी काम केलंय आज ताईंना मी त्यावेळेस हॉस्पिटलच्या कामानिमित्त भेटलो होतो आणि ते पण कुठं आमच्या गावातलं जे हॉस्पिटल आहे मग तिथं सुद्धा मला त्रास झाला ना आज मला सांगा आज मी एवढं पोटतिडकीने बोलतो आमच्या गावातच ग्रामीण रुग्णालय आमच्या गावातच आहे मग तिथली मदत मला का भेटत नाही तिथं त्या लोकांसाठी उपचारासाठी का नाही भेटत आहे एवढं दोन चार कोटीचं हॉस्पिटल बांधून ठेवले आणि तिथं आक्षेप राहिलेलं मदत का भेटत नाही ती माझी घरची मी म्हणतो का माझी उपचार करायला तिथं हा त्रास दिला जातो मग हे कोण देते आणि आणि त्या माणसाच्या मांडेला मांडीला मी बसू का फक्त दोन दिवसाचा तुमच्या सोबत आहे तो विचार केला प्रचार करायचा हा ते प्रचार सांगितलं ना तुम्हाला प्रचार करायचं कारण ते का तुम्ही जर गोड बोलून असं दाखवता ना का मी तुमच्या सोबत आहे आणि मागून त्रास द्यायचा तर एक सामान्य शिवभक्त पण दाखवू शकतो आम्ही तुमच्या बरोबर आहे असे भाऊ शेवटचा एक प्रश्न की आपण सामाजिक कार्य तर आपलं अख्या भारताने महाराष्ट्राने पाहिलेले बरोबर की कि आपण किती रुग्णांची सेवा केलेली आहे अचानक आपण राजकारणात कसा प्रवेश केला नाही राजकारणात करायचं म्हणल्यावर बघा आता कसं असतं सामाजिक काम करत असताना मी प्रामाणिकपणे करत होतो ना पहिल्यापासून माझी सुरुवात कुठून झाली हे माझ्या मनाला माहिती आणि ती आत्ता बोलायची जागा नाही माझ्याकडे सगळे पुरावे आहेत कुणी काय केलं मला जाणून बुजून कसा त्रास देण्याचा प्रयत्न केला हे मला पहिल्यापासून माहिती ना आणि ते सगळ्यांनीच पाहिलेले पण सांगायचं एक आहे का तुम्ही जर एखाद्या का सामान्य कार्यकर्त्याला जर तुम्ही तुमच्या जवळ जाताय त्यांच्या घरी जाताय त्यांना भेटताय आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्याबद्दल वाईट तुम्ही करताय मग हे एक सामान्य शिवभक्त सुद्धा करू शकतो ना आज तुमच्या इथं आलो तुम्हाला दाखवलं आम्ही तुमचा प्रचार करणार पण कधी तुमच्या चांगल्या काळात होतो ना तर वाईट काळात साथ देणं सुद्धा एका शिवभक्ताची जबाबदारी आणि गावकरी म्हणून माझी आहे आता तिथून पुढं कोण जर वाईट बोलणारे शिवे देणारे ते तुम्हाला लख लाभो मी प्रामाणिकपणे पहिल्यापासून आतुल शेटचं काम करत होतो माझे मित्र पण आहे तिथं सगळ्यांना माहिती आणि सगळ्यांना आश्चर्य पण वाटलं पण नाही तुम्ही जे करता ना हे फक्त मी एक वेगळ्या पद्धतीने दाखवलं म्हणजे माझं दाखवायचा दृष्टिकोन कदाचित वेगळा असेल का बाबा तिथं जाऊन या असं गेलं आणि मी कोणाला ती गोष्ट सांगितली नव्हती पण तुम्ही जे केले ना माझ्या जवळ आलेत आणि मागूनच माझ्यावर कारवाया करायला सांगितल्या आणि मी जे करतो ते मनापासून करतो बाईट दिली बाईट दिली म्हणजे त्याच्यात पण मी जे आपले शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबद्दलच चांगलं बोलले ना त्यांचं काय त्यांचं कार्य आख्या तालुक्याला माहिती मी सांगितलं ना तुम्हाला आता कमेंटमध्ये एक चांगलं काम कोरोना सोडू ना दुसरं कोणतं असेल ना ते तुम्ही वाईटमध्ये घाल टाका ना नाही त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला समोर विचारायचं मी देतो त्यांना उत्तर आता धन्यवाद सर धन्यवाद